की मॅनेज झाले.
सगळ्यात पहिले हे जे भोंदू महाराज आहे हे तुकाराम महाराज वंशजच नाही आहे आणि ते जे म्हणताय वंशज, तर खरं बघायला गेलं तर देहू आळंदीमध्ये वसंत मोरे महाराज जे आहेत हे त्यांचे वंशज आहेत आणि हे कसं काय त्यांचे वंशज होऊ शकतात, हे चुकीचं आहे, चुकीची माहिती देऊ नका असं मला सगळ्यात पहिले भोंदू महाराजांना सांगायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपण बघतो की ज्या ज्या वेळेस तुकाराम महाराजांवरती काही तथाकथित लोकांनी, समाजकंटकांनी त्यांच्यावरती टीका केला, त्यांच्या अभंगावर किंवा त्यांच्या काही जे मागे जे बागेश्वर धाम यांनी सुद्धा त्यांच्यावर टीका केली होती, यावेळेस हे तथाकथित भोंदू महाराज कुठे झोपले होते, कोणत्या बिळात लपले होते, त्यावेळेस तुम्हाला तुकाराम महाराजांचा त्यांचा अभ्यासाचा त्यांचा कळवळा का नाही आला? आज तुम्ही त्यांचे वंशज म्हणून तिथं जाता, दादांना म्हणतात की मी त्यांचे वंशज आहे आणि तुम्ही पाणी घ्या. अहो दादा इथं मुख्यमंत्र्याचं ऐकत नाही, तुमचं काय ऐकणार आहे? खरं बघायला गेलं तर तुम्ही फक्त तुकाराम महाराजांच्या नावाचा त्या ठिकाणी वापर करताय, तुकाराम महाराजांच्या नावाचा आडून तुम्ही त्या ठिकाणी राजकारण करायसाठी गेले होते, हे तुम्ही सिद्ध करा, हे सांगा. आणि दुसरं म्हणजे तुम्ही हे म्हणताय की मी दादांना म्हटलो की माझ्या हाताने पाणी घ्या तेव्हा मी कुठेतरी फोकसमध्ये येईल असं मनोज जरांगे पाटलाला वाटतं, तर असं नाही आहे. असं गैरसमज तुम्ही भोंदू महाराज दूर करा. अहो तिथे दादा जवळच्या माणसाकडे सुद्धा काही खात नाही, कारण त्यांच्या जीवाला धोका आहे असं प्रकाश आंबेडकरनं पण सांगितलेलं आहे की विष त्यांना विषबाधा होऊ शकते. आम्ही स्वतः त्यांच्या कितीतरी वेळेस आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्यांच्या जवळच्या लोकांनी सुद्धा काही खायला आणलं तर पहिले अगोदर त्यांच्या जवळचे लोक खाऊन बघतात आणि नंतर दादाला खायला देतात. आणि तुम्ही चालले कुठून उठून आले कधीच्या नवत आणि तिथं जाताना आमच्या हाताने पाणी घ्या. अहो असं कोणाच्याही हाताने दादा कसं पाणी घेईल, कारण दादाच्या आज सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे आणि त्या फोकसमध्ये येण्यासाठी वगैरे हा कुठलाही भाग नाही. मनोज जरांगे पाटील इतरांना फोकसमध्ये म्हणजे आमच्या सर्वसामान्य लोकांना त्यांनी स्वतः स- फोकसमध्ये आणलेलं आहे. आणि तुम्ही काय म्हणता की मला फोकसमध्ये येऊ द्यायचं नाही म्हणून तुम्ही पाणी दिलं नाही, मला माझ्या हाताने पाणी घेतलं नाही. खरं तर हे सगळं साफ साफ चुकीचं आहे. तुम्ही कुठल्या तरी पंपिंग करून कुठल्या तरी राजकीय हेतून तिथं आलेले आहात हे तुम्ही सांगा. आणि कशाचे वंशज? अहो तुम्ही खोटे वंशज आहात. कशाचे वंशज तुम्ही? तुम्ही खोट तुम्ही तुकाराम महाराजांची त्या नावाचं त्या ठिकाणी चुकीचा वापर करताय. खरं तर तुम्ही वारकरी संप्रदायाचा आणि समस्त मराठा समाजाचा आणि मनोज जरांगे पाटलांचा या ठिकाणी माफी मागितली पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी वक्तव्य केले महाराष्ट्रामध्ये. नाहीतर आज आमच्या संभाजीनगरच्या रणरागिणी ज्याही ठिकाणी तुम्ही दिसाल त्या ठिकाणी तुम्हाला नक्की चोप देऊ. जो माणूस सगळ्या आंतरवाली सराटीपासून जेव्हापासून सात महिन्यापासून जे उपोषण चालू आहे, सगळं लाईव्ह चालू आहे, सगळ्या चर्चा लाईव्ह चालू आहे, मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री शिष्टमंडळ आलं, कोणी जरी आलं तरी सगळे चोवीस तास कॅमेरे तिथे चालू आहे. आपण बघतोय की मीडियासुद्धा तैनात असतो पाठीमागे दादांच्या. असं कधीच झालेलं नाही आहे की दादांनी एखादी गुप्त बैठक घेतली आणि काही झालं. हे फक्त राजकीय हेतूने पुरस्कृत झालेले लोक आहे, यांना कोणतरी पंपिंग करून तिथं पाठवलेलं आहे. फक्त मनोज जरांगे पाटलांचा लढा हा यशस्वी होऊ द्यायचा नाही आहे किंवा हे जनसामान्यामध्ये जे नेतृत्व तयार झालेलं आहे हे नेतृत्व मोठं होऊ द्यायचं नाही आहे, म्हणून हा सगळा खटाटोप त्या ठिकाणी चालू आहे असं मला वाटतं. तुम्ही जर त्या ठिकाणी होता मग तुम्ही काय फक्त चौकशी करायसाठी होता का त्या ठिकाणी काही माहिती घ्यायसाठी जमा येत होतात?
तुम्ही जेव्हा जरांगे पाटलाचं नेतृत्व स्वीकारलं होतं, तुम्ही प्रत्येक सभेला म्हणता मी वाशीपर्यंत होतो, मग तुम्ही वाशीपर्यंत होता तर तिथे कशासाठी आला होता तुम्ही? फक्त तुम्ही त्यातली माहिती घ्यायसाठी आला होता का? जेव्हा तुम्ही जरांगे पाटलाचं नेतृत्व स्वीकारतात तर मग तुम्ही आता तुमच्या मनासारखं झालं नाही म्हणून जरांगे पाटलाच्या विरोधात कसं जातात? अहो, एका बाजूला तुम्ही वाशीमध्ये सभेला उपस्थित राहतात आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही आज पत्रकार परिषद घेऊन त्यांचा विरोध करतात. हे कुठेतरी आम्हाला तरी उभारण्यासारखं नाही आहे. या पाठीमागे नक्की राजकीय वास आम्हाला येतोय.
दादांनी सांगितलं आहे चोवीस तारखेपासून तर रास्ता रोको आंदोलन होणार आहे, पण तीन तारखेचं हे सगळ्यात मोठं आंदोलन असणार आहे आणि हा शेवटचा पर्याय म्हणून आता जेवढे मराठी मराठा समाज इतक्या दिवस झाले त्यांची दिशाभूल सरकारने केलेली आहे. वीस तारखेच्या अधिवेशनात, एकवीस तारखेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी काही म्हणजे आमच्या हातात असं पडल असं त्यांना आम्हाला समाधान होईल असं त्यांनी काही दिलेलं नाही आहे. दहा तारखे दहा टक्के जे आरक्षण आम्हाला दिलं ते पण पन्नास टक्क्याच्या वरती, पण पन्नास टक्केचा आरक्षण देण्याचा अधिकार एकशे दोन व्या कल म्हणजे घटना दुरुस्तीनुसार त्यांना नाहीच, तो केंद्र शासनाकडे आहे, तो आम्हाला त्यांनी दिला, त्यांच्याकडे तो अधिकारच नाही आहे, ते त्यांचा अधिकार तो नाही आहे, तरी तो आम्हाला दहा टक्क्याच्या वरचा त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे आम्हाला तो मा मान्यच नाही आहे. आणि जरी त्यांच्याकडे असला तरी तो आम्हाला मान्य येणार आहे, कारण आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्हाला तुम्ही सात महिन्यापासून आम्ही तुम्हाला एकच सांगतोय, आम्हाला आरक्षण पाहिजे, ओबीसीतून पाहिजे आणि ते सुद्धा पन्नास टक्क्याच्या आतच पाहिजे. टिकणारं आरक्षण जरी असेल पण आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे ना. दहा टक्केचा जरी ते टिक टिकणार तर नाहीच आहे, पण जरी टिकणार असेल तरी तर आम्हाला तो आरक्षण नक्की. आमची पस्तीस टक्के तुम्ही लोकसंख्या दाखवताय, त्या नियमानुसार आम्हाला सोळा टक्के तर आरक्षण पाहिजे ना. तुम्ही दहा टक्क्यावरच आणून मांडला आम्हाला, तसं आम्हाला काही फायदाच नाही आहे ना. आम्हाला जे आहे आमची जी तुम्हाला पहिल्यापासून मागणी आहे तीच आम्हाला शेवटपर्यंत आमची मागणी राहणार आहे आणि ती मागणी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता आम्ही माघार हटणार नाही. आम्ही तर रस्त्यावर चौ चोवीस तारखेपासून रास्ता रोको आंदोलनामध्ये आम्ही तर सहभागी होणारच आहेत. त्यामुळं म्हणजे बाकीचा प्रतिसाद बघून बाकी महिला रस्त्यावर येतील आम्हाला अशी अपेक्षा आहे आणि रस्त्यावर यायलाच पाहिजे, कारण आता खूप झालं, सरकारनं आम्हाला इतकं अंत पाहिलेलं आहे, आता आमची अंत पाहण्याची क्षमताही आता संपलेली आहे. त्यामुळं आम्ही आता एक एकजूट एक ताकदीनं महिलासुद्धा, महिला असू म्हणजे सगळे बांधव असू, रस्त्यावर उतरणार म्हणजे उतरणार आणि सगळं ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही आम्ही. त्या महिलांना एकतर आपली संस्कृती नाही आहे, महिलांनी असं घालून पाडून बोलणं हे करणं आणि मीडिया मीडियाद्वारा तुमचं काय मतभेद असतील, तुम्हाला काय कुठं तुम्ही हात झाला असाल तर तुम्ही समोर येऊन बैठक घेऊन त्यामध्ये तुमचे मत मांडा ना. तुम्ही सोशल मीडियावर येऊन दादाविषयी असं काही बोलताल त्याला काही अर्थ नाही. जसं आपण म्हणतो की जसे पाळीव कुत्रे सोडलेले असतात छगन भुजबळनी म्हणा, तसंही आम्ही तिला तसे म्हणू, तिलाही कोणतरी सोडलेलंच असेल त्याच्यामुळे ती तसं बोलती ना, तिलाही कोणतरी भाग पाडला असेल बोल. इतके दिवस ती दादासोबत जर आंदोलनामध्ये राहत असेल, जर तुला दादाची कोणती गोष्ट खटकली असेल तर तू साईडला व्हायचं. दादांना दादाने आजपर्यंत तेच केलं, कोणत्या माणसाचं दादाला कधी पटलं नसेल, दादानं कधी बोलून दाखवलं का तो माणूस असा आहे तो माणूस असा आहे, त्यांनी कधीही केलं नाही. किंवा महिलाविषयी कधी दादांचा नेहमीच त्या माता भगिनी मानत आलेल्या आहे, त्यामुळे तसा रोल काही नाही आहे. पण मला एवढं म्हणायचं की ज्यांनी ते दादाविषयी नकारात्मक शब्द वापरलेले आहेत त्यांना असं वाटत असेल की कुठंतरी मराठा समाजामध्ये दुरावा निर्माण होईल असे शब्द वापरून दादाविषयी, पण तसं काही नाही, तसं काही होणार नाही. आम्ही दादाला आमचं दैवत मानलेलं आहे, दैवत आहेत आणि इथून पुढेही आमचे ते दैवत राहतील. त्यामुळे त्या बायकांकडं लक्ष म्हणजे ती काही जरी बोलली असं तरी तिच्यावर एवढं कोणी असं हे करून म्हणजे तिच्याकडे कोणी लक्ष देणार नाही आहे त्या बोलण्याकडे, तिचे त्याला काही अर्थच नाही आहे.
हे बघा, सरकारला याच्या अगोदर सात महिन्याचा वेळ दिलेला आहे. खरं तर महाराष्ट्रातील किंवा या देशातील परिस्थिती बिघडू नये याची पूर्णतः दक्षता ही मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली होती. आता तुम्ही सांगताय की बारावीच्या परीक्षा, आता बारावीच्या परीक्षा खर्च आलेल्या आहेत, परंतु त्याच्यातही पर्याय त्यांनी काढलेला आहे की ज्या ज्या ठिकाणी परीक्षा सेंटर आहे त्या त्या ठिकाणी त्या ते रस्ते अडवू नये. आणि त्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं, ज्या दिवशी परीक्षेचा पेपर आहे त्या दिवशी रस्ता रोको हा करायचाच नाही असं दादांनी सांगितलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची सुद्धा त्या ठिकाणी ती दखल घेत आहे, असं नाही आहे की विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी दखल घेत नाही. परंतु हे आंदोलन आता मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या जन आक्रोशाने हे सुरू होणार आहे. चोवीस तारखेपासून हे आंदोलन या ठिकाणी रस्ता रोकोचं सुरू होणार आहे. हे तीन तारखेपर्यंत हे आंदोलन चालणार आहे. एक तारखेला वयोवृद्ध लोक हे दादासोबत उपोषणाला बसणार आहेत आणि तीन तारखेला याचे निष्कर्ष हे पूर्ण महाराष्ट्राला दिस दिसणार आहे.
जसं की सर्व मंत्री म्हणत होते, मुख्यमंत्री म्हणत होते, उपमुख्यमंत्री म्हणत होते की ओबीसीला धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत, तर मग ते हेच आरक्षण होतं का जे त्यांनी दहा टक्क्याचं जाहीर केलं?
खरं तर हे दहा टक्के जे आरक्षण आहे कसल्या माध्यमातून त्यांना दिलं हेच आम्हाला कळत नाही आहे. कारण याही अगोदर चौदामध्ये नारायण समितीने आरक्षण दिलं, तेही आरक्षण टिकलेलं नाही आहे, तेही निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं आहे. समितीला आरक्षण द्यायचा अधिकारच नाही आहे मुळात. ते अधिकार ते आरक्षण त्यावेळेस दिलं ते टिकलं नाही. त्यानंतर फडणवीस सरकारने समितीला आरक्षण द्यायचा अधिकार नसल्याने आयोग स्थापन करून आम्हाला त्यावेळेस परत सोळा टक्के आरक्षण दिलं, तेही निवडणुकीच्या तोंडावर दिलं, तेही आरक्षण टिकले नाही. कारण हे दोन्ही आरक्षण कोर्टामध्ये चॅलेंज झाले आणि त्यानंतर आता हे सुद्धा पन्नास टक्क्याच्या वरचंच आरक्षण आहे. म्हणजे हे त्याच प्रमाणात त्याच अनुषंगाने तसंच आरक्षण आहे, दहा टक्के आरक्षण हे कोर्टात उद्या चॅलेंज होणार आहे. सदावर्तीसारखे लोक हे टपूनच बसलेले आहे आणि हे शंभर टक्के हे आरक्षण चॅलेंज होणार आणि हे आरक्षण परत कोर्टात टिकणार नाही. हे निवडणुकीच्या तोंडावरती मराठा समाजाला परत एक गाजरच दिलेला आहे असं मला वाटतं.
पण
आणि विविध राज्यामध्ये जरी आरक्षणाची मर्यादा वाढलेली आहे तशी तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा वाढलेली आहे. ई डब्ल्यू एस जर धरलं तर महाराष्ट्रात सुद्धा बासष्ट टक्के आरक्षण आहे. पण घटनेचं स्ट्रक्चर हे सांगतं, इंदिरा साहनी कायदा हे सांगतं की पन्नास टक्क्याच्या वरची जी आरक्षणाची कॅप आहे ती मोडता कामा नाही. मग मला हे सांगायचं आहे की सरकार ज्यावेळेस घटना आणि इंदिरा साहनी कायदा हे सांगताय तर तुम्ही मग कुठल्या अनुषंगाने घटनेचा दुरुपयोग त्या ठिकाणी करताय?
आणि जे बाहेरच्या राज्यात आहे ते बाहेरच्या राज्यातसुद्धा एक्सेस आरक्षण आहे, ते सुद्धा कोर्ट कोर्टात जर चॅलेंज झालं ते सुद्धा आरक्षण उडू शकतं. आता हे राज्यापुरतंच आरक्षण आहे ना दहा टक्के, हे केंद्रात नाही आहे. ई डब्ल्यू एस तरी केंद्रात होतं, पण ई डब्ल्यू एस सुद्धा मोदी सरकार आहे तोपर्यंत आरक्षण असणार आहे. तेही आर्थिक निकषावर दिलेलं आहे आणि त्याची कुठलीही मागणी असताना ते आरक्षण दिलेलं आहे, पण असो हरकत नाही आहे. परंतु दहा टक्के जे आरक्षण आता हे एस सी बी सीचे यांनी दिलेलं आहे, हे आरक्षण फक्त राज्यापुरतं मर्यादित आहे. याचा मराठा समाजाला केंद्रात कुठलाच याचा बेनिफिट मिळणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे घटनात्मक संविधानिक आरक्षण नसल्यामुळे हे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही असं आम्ही ठामपणे सांगू शकतो.
तर मग आता इकडे ओबीसीमध्ये मराठा बांधवांना किंवा मराठा समाजाला समाविष्ट करायचं आहे तर निश्चितच ओबीसीची आरक्षण मर्यादा ही वाढवणं केंद्र सरकारचं काम बनेल का? जर का एवढा मोठा समाज हा ओबीसीमध्ये येतोय तर निश्चितच जे आताचे समाज आहेत ओबीसीमधले त्यांच्यावरती खूप मोठ्या समाजाचं अतिक्रमण होईल आणि मग ते आरक्षण कमी पडेल. मग हे ओबीसीचं आरक्षण वाढवून मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करावं का सरकारने?
खरं तर हा सर म्हणजे हा केंद्रातला प्रश्न आहे मुळामध्ये, आणि केंद्राने याच्यावर मार्ग काढणं गरजेचं आहे. तर राज्यात आणि केंद्रात सत्ता यांचीच आहे आणि ओबीसी आणि मराठामध्ये वाद लागू नये याच्यावरती सुवर्णमध्ये हा एक पर्याय असू शकतो. मराठा समाजाला ओबीसीच्या आत पन्नास टक्क्याच्या आत घेऊन यांनी पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे इंदिरा साहनी कायद्याप्रमाणे, तर ही मर्यादा त्या ठिकाणी वाढवली तर याच्यामध्ये मराठा समाजसुद्धा येऊ शकतो आणि राहिलेल्या तीनशे शहा चौऱ्याहत्तर ज्या जाती आहेत याही जात गुन्हेगोंद नांदू शकतात. कुठल्याच प्रकारचं या ठिकाणी दुफळी निर्माण होऊ शकत नाही.
ओबीसींची मर्यादा वाढवावी का? ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढ
ओबीसीचा प्रवर ओबीसी आरक्षणाचा जो प्रवर्ग आहे त्याची मर्यादा वाढवावी,
आणि मराठा समाजाला समाविष्ट, एक चांगला पर्याय असू शकतो हा.
त्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावा,
याच्यावरती विश्लेषणं होत आहेत, त्याच्यावरती बरेचसे अभ्यासकही व्यक्त होत आहेत.
नक्कीच असू शकतो,
त्यांचं म्हणणं आहे की ओबीसी प्रवर्गाची मर्यादा वाढवली आणि मराठा समाजाला यामध्ये समाविष्ट केलं तर निश्चितच सगळे प्रश्न सुटू शकतात.
निश्चित सुटू शकतात. आपण बघतोय की आता जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की इतर राज्यातसुद्धा आरक्षणाची मर्यादा वाढलेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही इथे आरक्षण दिलेलं आहे. तर मला हेच वाटतं की जेव्हा इतर राज्यातसुद्धा आरक्षणाची मर्यादा वाढलेली आहे तर मग केंद्रामध्ये राज्य सत्ता तुमची आहे, सरकार तुमचं आहे, का तुम्ही ओबीसीचा प्रवर्गाचा आरक्षणाची मर्यादा का वाढवत नाही? हा प्रश्न माझा सरकारला आहे. यांनी त्या ठिकाणी ह्या आरक्षण मर्यादा मर्यादा जर वाढवली तर त्याच्यामध्ये अनेक राज्याचा सुद्धा प्रश्न सुटतो आणि महाराष्ट्राचा सुद्धा प्रश्न सुटतो.